शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, चला तर आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. कोणत्या ठिकाणी कापसाच्या बाजारभावात झाली वाढ, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ सर्वच बाजार समितीचे ताजे कापूस बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. तत्पूर्वी आपणास एक विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. भाव पटापट बघू, व्हिडिओ पूर्ण बघा. चला, पाथर्डी या ठिकाणी मित्रांनो कापसाला चारशे पन्नास क्विंटल आवक होऊन सात हजार रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. मित्रांनो, पुढील बाजार समिती पुलगाव या ठिकाणी कापसाला सात हजार दोनशे पंच्याहत्तरपर्यंत दर मिळाला. बार्शी टाकळी या ठिकाणी सात हजार चारशे एकवीसपर्यंत भाव मिळाला. हिमायतनगर सात हजारपर्यंत दर चालू आहे. वर्धा सात हजार दोनशे पन्नास जास्तीत जास्त. त्यानंतर हिंगणघाट सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर बारामती सहा हजार सातशे अकरा रुपये या ठिकाणी जास्तीत जास्त. त्यानंतर सिंदी सेलू सात हजार दोनशे ऐंशी रुपये जास्तीत जास्त. नेरपर सुपंत सात हजार रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर मारेगाव सात हजार एकशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर वरोरा खांबाडा सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर वरोरा माडेली सात हजार एकशे एक्कावन्न रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर वरोरा सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर उमरेड सात हजार एकशे वीस रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर अकोला बोरगाव मंजू सात हजार चारशे एकाहत्तर रुपये जास्तीत जास्त. अकोला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर पारशिवनी सात हजार एकशे पन्नास रुपये जास्तीत जास्त. समुद्रपूर सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर राळेगाव सात हजार पाचशे एकवीस रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर किनवट सात हजार रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर सावनेर सात हजार पन्नास रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर अमरावती सात हजार दोनशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर पांढरकवडा यवतमाळ सात हजार वीस रुपये हा जास्तीत जास्त. त्यानंतर सेलू परभणी प्रायव्हेट बर बाजार या ठिकाणी सात हजार पंचशे सात हजार पाचशे एकवीस रुपये हा दर जास्तीत जास्त मिळाला आहे. चला तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.